उद्या एकवीस फेब्रुवारीपासून बारावी बोर्डाची परीक्षा सुरू होणार आहे. दरम्यान Jijau schooler school of scholar and Gunjkar junior कॉलेजचे अध्यक्ष प्राध्यापक रामकृष्ण गुंजकर यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केले आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे द्वारा उद्यापासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात होत असून सर्व विद्यार्थ्यांना गुंजकर एज्युकेशन हबच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आपण परीक्षा मंडळ अ, सेंटरवर पोहोचण्यासाठी कमीत कमी आपण एक घंटा अगोदर सेंटरवर केंद्र केंद्रावर पोहोचून आपला सीट क्रमांक, आपली खोली क्रमांक कन्फर्म करून घेऊन आपण परीक्षा रूममध्ये आपल्या बसण्याचा जे डेस्क बेंच आहे हा व्यवस्थित आहे किंवा नाही याची खात्री जमा करून घेऊन विद्यार्थ्यांनी व्यवस्थितपणे कॉपीमुक्त, भयमुक्त अशा स्वरूपात पेपर देऊन जेणेकरून भविष्यात आपल्याला चांगले मार्क्स मिळतील असे अ, आजच्या अ, परीक्षेच्या पूर्वसंध्येला मी गुंजकर एज्युकेशन हबच्या वतीनं सर्व बारावीच्या सायन्स, कॉमर्स, आर्टच्या विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे.
त्यांनी परीक्षा केंद्रावर जाताना काय काय घेऊन जावे आणि काय काळजी करावी?
विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर जात असताना आपल्या स- लिहिण्याचे पॅड, त्याच्यानंतर सोबत लॉक टेबल जर बोर्डाकडून भेटत असेल तर लॉक टेबल, बोर्डाचा लॉक टेबल युटिलाइज करावा सायन्सच्या विद्यार्थ्यासाठी विशेष, आणि आपला कंपास बॉक्स आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं हॉल तिकीट. हॉल तिकीट म्हणजे आपलं जे सीट क्रमांक असतं ते कदाचित विद्यार्थी गडबडी गडबडीमध्ये अ, घरी भुलून टाकतात, तर हे सोबत घेऊन जावे जेणेकरून आपल्याला अ, कोणताही मनस पश्चाताप करता अ, कामा नये की जेणेकरून आपलं जे सीट नंबर विद्यार्थ्यांचा हा अ, जर घरी राहिला तर त्याचा परिणाम विद्यार्थ्याच्या पेपरवर सुद्धा होऊ शकतो. तर त्या आठवण म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी ते अगोदरच आपल्या कंपास बॉक्समध्ये आपलं हॉल तिकीट अ, संध्याकाळी पेपरहून आल्यानंतर आपल्या खातरजमा की आपल्या कंपास बॉक्समध्ये आहे किंवा नाही याचं सर्व विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा अ, काळजीपूर्वक अ, सीट अ, आ- हॉल तिकीट आणि द- परीक्षा मंडळाचं जे साहित्य असते हे साहित्य जे जे लागतं ते सोबत अ, आठवण करून घेऊन जावे.